तर नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे हरतालिका, तर तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर तुम्ही बघितलं सुरुवातीला की माझी इथे ना पूजा मांडणी चालू आहे, म्हणजे बाकीची झालेली आहे पण मेन पूजा आहे ती करायची आहे. तर आता आपल्याला कसं वाळूचं शिवलिंग आणि ते करायचं असतं, तर ते सगळं काही करून झालेलं आहे माझं. तर आता बाकीची फक्त आहे ना इथे सगळं मी आत्ताच आहे ना सामान ते घेऊन आली होती. काल आहे ना मला जमलं नाही, मी एका ठिकाणी गेली होती त्याच्यामुळे. तर मग आता सामान ते घेऊन आलेली आहे मी आणि त्याच्यानंतर आता हे सगळं काही काढून ठेवणार आहे आणि छानपैकी अशी मस्त साडी घालणार आहे. तर आता कसं ह्या पूजेला आपल्याला व्हाईट साडीच घालायची असते, तर आता मग मी ना साडी वगैरे घालणार आहे. पहिले म्हटलं कसं ही पूजा वगैरे मांडून घ्यावी आणि मग छानपैकी साडी घालून मग पूजा करणार आहे. तर कशी काय करते हे सगळं काही तुम्हाला मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे छान अशी ना मांडणी करून घेतलेली आहे मी पूजेची. तर आता रुचिका आणि मी इथे ना छान अशी पूजा करून घेणार आहोत.
तर इथे छानशी अशी ना पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि पत्री ना मी ना म्हणजे कसं महादेवांच्या पिंडीवर आहे ना जास्त ओझं नसावं म्हणून मग मी पत्री ना साईडला ठेवली. तर अशी छान अशी करून झाली आमच्या दोघींची पण पूजा. कशी वाटली नक्की सांगा. रांगोळी छोटीशी काढली आहे मी, कशी वाटली नक्की सांगा. मस्त अशी पूजा झाली आहे, तुम्हाला दाखवलीच. आता फक्त आरती करायची राहिली आहे, कारण की मी पूजा आहे ना 12च्या आत करत असते, त्याच्यामुळे ना आता किती किती का 11:45 वाजले का 12 वाजलेत बघा बरोबर. तर आता आहे ना छान अशी आरती करून घेते आणि पूजा खरं सांगा कशी मांडली आणि कशी झाली तेही सांगा मला. तर चला. सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तर चला आता इथे छान अशी पूजा पण झालेली आहे. आणि ना माझ्या आहे ना मी ना फुलवाती बनवत असते सुहासिक अशा मस्त. तर त्या आहे ना माझ्या फुलवाती संपलेल्या आहेत. आणि नेमकी आता उद्या कसं गणपती बाप्पा पण येणार आहे आणि मग कसं 10 दिवस आहे ना आपल्याला आहे ना फुलवाती लागतात आरती आणि ती करायला. तर आता आहे ना म्हणजे मी फुलवाती कसे करते, म्हणजे कशा टिकतात त्या आणि सुहासिक फुलवाती मी कशा बनवते ते आज आहे ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर चला म्हटलं कसं मला पण करायच्याच होत्या आणि म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करू मी कशी करते ते. तर चला आता नेमकी ना 4-5च राहिलेल्या होत्या, तर म्हटलं आता करूया, परत मग उद्या वेळ भेटतो नाही भेटत म्हणून आहे ना म्हटलं आजच करूया. आता पूजा ते सगळं काही आटोपलं आहे आणि स्वयंपाक पण ह्यांच्या डब्याबरोबर सकाळी माझा होऊन गेलेला आहे. तर आता फक्त उद्याची तयारी आणि बाकीचे छोटे मोठे कामं राहिलेले आहेत ते करायचे आहेत. आणि डेकोरेशनचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे, काय केलं ह्यावेळेस डेकोरेशन हेही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला आता पहिले ना मी सुहासिक फुलवाती कशा बनवते ते दाखवते. इथे सगळ्यात पहिले ना मी घेतलं आहे गाईचं तूप आणि आता आहे ना ह्या ज्या फुलवाती आहेत आपल्या त्या आहे ना मी आपला कसं आईस ट्रे आहे हा, तर त्याच्यात घेतलेल्या आहे, ठेवून घेतलेल्या आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आता कसं अशा जरी केल्या तरीही चालतात, पण आहे ना मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतात कारण त्या लगेच वितळतात. तर आता याच्यामध्ये तुम्ही ना जर तुम्हाला हवं असलं तर आहे ना आपलं डालडा तूप येतं तर ते थोडंसं टाकू शकतात, किंवा मी आता याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं आहे ना मेण घालणार आहे याच्यामध्ये मी थोडंसं हे. तर आता हे मेण माझ्याकडे आहेच कारण की मी मेणबत्त्या बनवते, सो मग त्याच्यामध्ये आहे ना त्याच्यातलं थोडंसं मी आता हे मेण घेतलेलं आहे. किंवा जर तुम्हाला मेण जर नसेल टाकायचं तर तुम्ही थोडंसं 1-2 चमचे ना डालडा तूप टाकू शकताय. आणि त्याचनंतर मी आता इथे टाकणार आहे भीमसेनी कापूर, छान असा सुगंध येण्यासाठी. आणि त्याचबरोबर थोडंसं जर तुमच्याकडे अत्तर असलं तर तेही याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर चला आता मी ना गॅसवर ठेवते, थोडंसं गरम करूया आपण हे तूप. आणि आता हे गरम जेव्हा होतंय तेव्हा मग थोडंसं आहे ना आता मेण घातलंय मी आणि थोडंसं गरम होऊन देऊया आता हे. तुम्हाला जर मेण किंवा डालडा तूप जर नसेल टाकायचं तरी हे तुम्ही करू शकता. फक्त एवढं जेव्हा आपण आता फ्रीजमध्ये फ्रीज करायला ठेवणार आहोत तर आहे ना मग फ्रीजमध्येच आहे ना आपण खालचे जे तर आपण आहे ना सगळं सामान वगैरे ठेवतो ना तिथं डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता जर तुम्हाला ह्या दोन गोष्टी जर नसेल टाकायच्या तर. तर आता मी आहे ना थोडंसंच टाकलेलं आहे, तुम्ही बघितलं. त्याने काय होतं आपल्या ज्या वाती ना आपण वरती ठेवतो ना देवाजवळ तर आहे ना त्या आहे ना अशा वितळणार वगैरे नाही. ते ना मग आपण आहे ना थोडंसं मेण किंवा डालडा तूप टाकू शकतो, पण डालडा शक्यतो नकोच कारण की ते कसं कशापासून बनवतं हे माहिती नाही, पण मेण आपल्याला माहिती म्हणजे मेण आपण जाळू शकतोय. म्हणजे डालडा तुपामध्ये कसं कोणी कोणी म्हणतं ते चरबी वगैरे पण असतं त्याच्यामध्ये, म्हणून त्याच्यामुळे मग आहे ना शक्यतो मेणच वापरा. तर चला आता थोडंसं तूप वितळलंय. तर हे बघा आता आपलं तूप आहे ना वितळलेलं आहे, मेण वितळायचं राहिलंय, सो मी मेण वितळेल आता. तर त्याच्यामध्ये मी टाकते थोडासा भीमसेनी कापूरच टाकायचा आहे, तर तोही वितळेल आता याच्यामध्ये. आता आपलं तूप आणि मेण ते सगळं आहे ना छान असं वितळलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये ना चंदन पावडर टाकायची आहे थोडीशी. आता आहे ना छान अशी ना चंदन पावडर घालणार आहे मी याच्यात, म्हणजे आपल्या फुलवाती छान अशा सुगंधित होतील. आणि त्याचनंतर जर तुमच्याकडे जर अत्तर असलं तर तुम्ही थोडंसं अत्तर पण घालू शकताय.
तर हे छान आहे ना माझ्याकडे आलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि आता हे इथं मी ना फुलवाती हे करून ठेवलेले आहे. तर त्याच्यात आहे ना आपल्याला आता आहे ना हे थोडं थोडं तूप आहे ना टाकायचं आहे. माझ्याकडनं पडलंय थोडंसं. तर ह्या बरोबर आहे ना अशा मधोमध करायच्या तूप टाकल्यानंतर. आणि ते अत्तर आणि ते घातल्यामुळे ना इतका छान सुगंध येतोय ना. हे बघा, ह्या पद्धतीने ना मी सगळं काही भरून घेतलेले आहे. तर आता आहे ना मी इथं वरती कुंकू लावून घेते, कारण की कसं कोणतीही वात जेव्हा आपण जाळतो ना तेव्हा आहे ना म्हणजे व्हाईट वात जाळू नये, फुलवात असो किंवा तेलवात असो. तर हळदी कुंकू थोडं का होईना लावून घ्यायचं वरती. सो आता मी हे असं लावून घेते, किंवा तुम्ही थोडंसं असं आहे ना कुंकू किंवा हळदमध्ये ना थोडंसं पाणी घालून तसं पण करू शकता. पण मी आता हे कसं ओलच आहे ना त्याच्यामुळे ते लगेच लागते. आता हे लावून घेते आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. एक 5 ते 10 मिनटं आपल्या आहे ना फुलवाती रेडी होतील, म्हणजे सुवासिक फुलवाती. तर चला बघूया आपण, एक 15 मिनटं तरी झालेले आहेत आणि इथे ना सेट झालेले आहेत आपल्या फुलवाती. चला काढूया आपण. इथं शेंगदाणे भाजायला ठेवलेत मी आणि काढूया आपण आता. तर आहे ना इथे ना सहजच आहे ना आपल्या फुलवाती निघतात लगेच. हे बघा छान झाल्यात ना. आता या ना सगळ्या अशा बरणीत भरून ठेवणार आहे मी.
तर हे बघा, बरणी छान अशी भरली आहे माझी. आणि आता ह्या आहे ना दुसरीकडे ठेवते मी. तर छान आता भरपूर असे ना पुरतील. तर आणि एक आहे ना तुम्हाला जाळून पण दाखवणार आहे मी. चला आता इथे ना पूजेच्या इथेच तुम्हाला आहे ना मी लावून दाखवते. छान अशी आपली फुलवा तिथे रेडी झालेली आहे. छान अशी मस्त आहे ना पेटते खरं. कसं आहे माहिती का, आपण जेव्हा आहे ना आपल्याला फुलवात लावायची असते, मग आपण ते तूप घेणार, परत ती वात भिजवणार, मग ते खूप वेळ जातो. त्याच्यापेक्षा मग हे आपलं आहे ना झटपट आहे ना पटकनी आपली आपण बनवलेलं असतं घ्यायची आणि लावायची. आणि मेन म्हणजे सुवासिक पण, आणि त्यात आपण कापूर आणि ते पण टाकलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे मस्त अशी इथं आता पेटती. तर चला आता आहे ना रुचिकाने दूध वगैरे घेतलं, कारण तिला पण उपवास आहे. तर आता मी आहे ना थोडेफार फळं वगैरे खाणार. रुचिकाने दूध वगैरे घेतलंच आहे मगाशी, आणि तसं तिला भूक लागली होती म्हणून. तर आता मी ना बघेल आता फळ वगैरे, किंवा कारण की मग कसं आहे आज आहे ना शुक्रवार पण आहे आणि मी वैभवलक्ष्मीचे उपवास पण करते आहे, तर त्याच्यामुळे मग आज शुक्रवार पण आलेला आहे. तर आता मग संध्याकाळची अजून मला ती पण पूजा आहे. तर बघूया आता तो उपवास कसा घडतोय ते. तर चला आता याच्या पुढचं काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. हो.
पेपरमध्ये आणला तू.
माझा नाही इतकं चांगलं.
बघू, छान आहे की तुझं पण. छान आहे, छान आहे. सगळ्यांनी असेच बनवले का?
कुबेरने एवढा मोठा बनवला, एवढा असा. होय, कुबेरने एवढा मोठा बनवला.
हो का?
ऑरेंज.